Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
गाय चप्पल आणतो तशीच, गाय चप्पल आणतो तशीच.
हां, चला संध्याकाळचे बघा सव्वा सात झालेले आहेत आणि माझी आज मुलगी आलेली आहे, छोटी मुलगी प्राजक्ता.
तिला कामाला लावलेलं आहे.
प्राजक्ताला कामाला लावलेलं आहे. हे म्हणतात प्राजक्ताला कामाला लावले, कामाला नाही लावलेलं, ती आज करते आता सांडग्याची भाजी करते. ते बघा कांदा टमॅटोची ग्रेव्ही केली आहे. ती म्हणते मम्मी मी बसून काय करू, कंटाळा आला आहे. मग तिला म्हटलं जाऊ दे, कर एक सांडग्याची भाजी तुझ्या हातची छान जरा झणझणीत कर आणि आम्ही आम्हाला दोघींना खाण्यासारखी करणार आहे. आणि मग तिची भाजी करून झालं की बाकीचं करेन. पोळ्या तर आहेत सकाळच्या, बघू आता. आमची ती ना काय म्हणतात त्याला, हुशार पोरगी आहे. हे आमच्या हे बघा किचन कट्ट्यावर कसा पसारा आहे का, तर ह्यांनी नेलेला डबा तसंच ह्यांनी काय आज गेले नाहीत कामावर, मी डबा भरून ठेवला होता सर, तर डबा नाही म्हणजे कामावर गेले नाही तर डबा कसं नेणार आहे. आज काय झालं, दवाखान्यात गेलो होतो नंदे नंदेकडे, पुन्हा मग घरात असे प्रताप सासूबाईंनी त्रास दिलेल्या, त्याच्यामुळे कुठं आज काय हे म्हणले जाऊ दे आज मी काही जात नाही कामाला, त्याच्यामुळे हा भरलेला डबा तसंच राहिलेला आहे. आता आवडते. आणि विरांश आला होता, विरांशला मी आणलं होतं. तर हे बघा विरांशने इकडचं तिकडचं चालू असतं विरांशचं आमच्या. तर बघा आता बारीक बारीक पाऊस चालू आहे बाहेर, भुरू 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 पावसाची. ह्याच्यातनं तूप साखर तर पप्पालाच खायला लावणार मी आता, तूप साखर पोळी सकाळची डब्यातली. आणि ही भाजी आहे तांदूळशाची, सकाळी केली होती, सगळं ठेवते इकडं.
तेल सुटलंय ना, मागच्या तेल सुटलंय ग्रेव्हीला.
हां नाही चालते आपल्याला, काय आपण खाणार असेल ते कसंही चालतं, तसं काही नाही. सांडगे सांडगे भा पहिला भाजून घेतात ना तळून, जाऊ दे चालतं आपल्याला.
हो, पण आता मी नाही केलं. हा, मी कुकरमध्ये लावते आता, जाऊ दे.
हां कुकरमध्ये छान शिजते, ते पाणी पण टाकायचं आहे ना. तर हे बघा, हां किती आहेत सांडगे?
सगळं नको टाकू ना.
हां किती आहेत तुझे?
इथे आहे तसं.
नको राहू दे तेवढे दोन, नको नको, हो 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 बस होते तेवढे.
नको ना, ग्रेव्ही करते ना जरा.
हे पहा इकडे प्राजक्ताने केलेली आहे भाजी, हे बघा सांडग्याची भाजी, आणि आमच्या दोघींपुरतंच, थोडी तिखट आहे. समोर बसलेल्या आहे सासूबाई जेवायला, त्यांचं होत आले की आम्ही बस. कुकर लाव कुकर लावलेला आहे वरण आणि भाताचा.
जास्त शिट्ट्या देते, जरा मऊसूत होईल. आणि गोड आंबट वरण टाकायचे मला आमसुलाचं. थोडी कुकर झाले की. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे बघा शुक्रवार आणि माझी बघा आज मी काल काय झालं, गुरुवार होता काल आणि प्राजक्ता माझी छोटी मुलगी आली होती, तर मग आम्ही दोघी पण रसिकाकडे झोपायला गेलो होतो तिकडे. तर मला सकाळी यायला काय झालं, सहा सहा वाजता मी आले. त्याच्यानंतर माझी सगळी कामं चालू झाली, उशीर झाला आणि उद्या जायचं आहे आम्हाला थोडं बाहेर, तर सासूबाईंना सोडायचं आहे दिरांकडे. यावेळेस दिरांकडे सोडायचं नाही तर नेहमी नंदेकडे सोडत असतो, पण नंदे नणंदच आजारी आहे, ती आहे दवाखान्यात ॲडमिट. आज त्यांना डिस्चार्ज देतील, तर आज सोडायचं आहे सासूबाईंना दिरांकडे. तर आज उद्या. तर इकडे काय झालं माहिती का, मग सकाळी मला डबा करायचा तर बटाट्याची रस भाजी केली, टिफिन न्यायचं आहे बघा, यांचा टिफिन भरायचा आहे. आणि प्राजक्ता गेली हे लावून योगा क्लासला गेलेली आहे आणि ती जाईल तिच्या घरी परस्पर तिकडच्या तिकडे. तिला म्हटलं होतं मी येऊन म्हणजे डबा घेऊन जा, पण नको म्हणली ती. आणि बघा मला किती उशीर जरी झाला तरी मी देवपूजा करायची मी काहीच सोडत नसते. माझी देवाची पूजा, गजानन महाराजांची पूजा ही म्हणजे मी करतच असते, किती उशीर होते त्याशिवाय समाधान वाटत नाहीये. चला मग इकडे मी काय केलं माहिती आहे का, नाश्ता करायचा आहे. नाश्त्यासाठी इकडे पोहे भिजवलेले आहेत, हे पहा पोहे. आणि अजून बघा आज मटार पोहे, बटाटा मटार टमॅटो घेतलेत आणि हे कांदा पण अजून हे बघा कांद्याचे काप करून घेतलेत, आता चिरून घ्यायचे. तेच मी शोधत होते, मला ते कटर मिळत नव्हतं, भांड्यात होतं कटर, ते भांडे लावायचे. हे बघा इकडे टिफिन भरते, हे गेलेत मिस्टर गेलेत आंघोळीला, तोपर्यंत भरते इकडे टिफिन. चला मी तुम्हाला दाखवते पोहे कसे करते ते. मटार पोहे करणार आहे आज. आणि हे बघा इकडे टिफिनमध्ये आलू मटार केलेला आहे आणि डबा भरती आहे. आणि काय झालं होतं, सकाळ सकाळ वॉशिंग मशीन काही चालेच ना, बटन त्याचं स्टार्ट होईच ना, ते एक टेन्शन आलं होतं. मग ह्यांनी काय केले आता, एका मी म्हटलं पावसामुळे एका वेळेस ती बाहेर हे झाली असेल, आत निघाली का काय बघा. ह्यांनी थोडीशी बाहेर ती मागच्या साईडने हलवली आणि मशीन चालू झाली वॉशिंग मशीन. म्हटलं बरं झालं, ते एक टेन्शन मिटलं. पण मला ते मी म्हणलं जाऊ दे, संध्याकाळी मी कपडे हाताने धुवून टाकेल, मग मग काय करणार. चला असो, इकडे मी टिफिन भरलेला आहे. त्याचं झाकण कुठं ठेवलं मी, सापडलं.
हे पहा, इथं कटरमधनं कांदा पण बारीक करून घेतला आहे मी. आता सगळी तयारी तर झालेली आहे, कढई पण ठेवली आहे गॅसवर आणि आता मी चालू करते. पाऊस बघा बारीक बारीक चालूच आहे अजून बघा, सात रिपी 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 चालूच आहे पाऊस. आणि आज माझा काही टिफिन मला घेऊन जायचं नाही आहे. रसिकाकडे काल पावभाजी केली होती मोठ्या मुलीकडे, तर तिच्याकडची पावभाजी राहिली आहे. मला म्हणली मम्मी तू काही टिफिन आणू नको, पावभाजी आहे. म्हणजे ठीक आहे. हे पहा इकडे मी बनवते पोहे. तेल जास्त आहे का काय, थोडं कमी करते. हे बघा इथं मोहरी तडतडून झालेली आहे, शेंगदाणे तळण्यासाठी टाकलेत. ते बघा इकडे माझे शेंगदाणे झाले तळून आणि याच्यामध्ये मी मटार, टमॅटो हे सगळं एकदमच टाकते, एकदम घातलेलं आहे. आणि मी काय विसरली माहिती का, मिरची विसरली, हिरवी मिरची. मी मिरची तर डोक्यातच राहत नाही. आणि मी मटार उरतील म्हणून झाकून ठेवते बघा, त्याच्यात झाकण ठेवलेलं आहे. कारण हिरवी मिरची नावाला घ्यायची असते आमच्याकडे. बाबा बाबा, हे बघा नावाला हिरवी मिरची घेतली. चला हे पहा इथं हिरवी मिरची दोनच तुकडे अगदी टाकलेले आहेत.
मग परत मला कामाला जायचं ना, माणूस दुपारी निघतो मग. म्हणजे रविवारी लगेच परवा दिवशी.
हे बघा इथं आता कांदा परत ते हम्म हे पहा इकडं मी चांगले ना कांदा चांगला परतू देते. मग त्याच्या आणि ह्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, साखर घातलेली आहे. मीठ साखर, आमच्यात साखर जास्त लागते. माझ्या मुलीला पण सवय आहे, छोट्या मुलीला पण साखर जास्त लागते तिला पण, म्हणजे गोडसर पोहे असे. चला ह्यांना पण लागते, मला चालतं, मला तिखट पण चालतं, गोडही चालतं. आमच्या प्राजक्ताला लागतं. चला प्रत्येक गोष्ट करताना प्राजक्ताची आठवण येते मला, कारण का तिला आवडतं असं गोडसर. चला झाला का कांदा परतून इकडे. आणि ह्याच्यामध्ये मी पोह्यामध्ये लिंबू पिळलेला आहे आणि अशा प्रकारे ही मटार पोहे झालेले आहेत. आता आता सासूबाईंना देते, ह्यांना देते. मी आता टिफिनमध्ये घेऊन जाणार आहे, कारण का मला आता खाल्लं मग पावभाजी खाणं होणार नाही. चला या सगळ्याचा नाश्ता करायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.